कैलासवासी श्रीपती माने यांच्यामुळे शेतीचा परिसर हिरवागार डॉक्टर दगडू माने. कैलासवासी श्रीपती माने यांचे शेतकऱ्यांसाठी आयुष्य खर्ची डॉक्टर दगडू माने. शिरोळ येथे कैलासवासी श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेची छत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, सर्व विषयांना मंजुरी. शिरोळचे माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने अण्णा यांनी सामाजिक व कृषी क्षेत्रात काम करताना मागास व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची पाणी योजना सुरू केली. शेतकरी हितासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातले असून त्यांच्या दूरदृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा परिसर हिरवागार झाला आहे. त्यांनी केलेल्या आदर्शवत कार्याची परंपरा कायम ठेवून शेतकरी सभासदांच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध राहू, अशी ग्वाही चेअरमन डॉक्टर दगडू श्रीपती माने यांनी दिली. येथील कैलासवासी श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणी पुरवठा संस्थेच्या कार्यालयात छत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन डॉक्टर दगडू माने बोलत होते. संस्थेचे सचिव सर्जेराव माने यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. यावेळी इतर सहकारी पाणीपुरवठा संस्थेपेक्षा संस्थेची पाणीपट्टी आकारणी अल्प असल्याने चालू वर्षीच्या पाणीपट्टी दरात एक हजार रुपये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. चेअरमन डॉक्टर दगडू माने म्हणाले, कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेला कैलासवासी श्रीपती माने यांचे नाव देऊन सभासदांनी त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास व्यक्त केला. ही बाब अभिमानास्पद आहे. कैलासवासी श्रीपती अण्णांनी श्रमाला महत्त्व देऊन विश्वास व प्रामाणिकपणा जोपासला आहे. हीच विचारधारा जोपासून शेतकऱ्यांना अल्पदरात शेतीला पाणी देत आहोत. यापुढेही शेतकरी हिताचे धोरण राबवताना सभासदांनी साथ द्यावी, असे आवाहन डॉक्टर माने यांनी केलं. या सभेस व्हाईस चेअरमन रामचंद्र माने, लक्ष्मण माने, राजेंद्र दाभाडे, गजानन माने, चंद्रशेखर कोळी, नरसिंगा कोळी, सचिन गंगाधर, राजेंद्र दाभाडे, शिवाजी माने यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
वसूल झालं, आम्हाला पाणीपट्टी सुद्धा
एक लाख
एक लाख
वाढवायला लागली.
एक लाख सत्याऐंशी हजार रुपये पाणीपट्टी थकीत आहे.
हा, मग
नाही नाही वसूल झालेले आहे ते बाकी.
वसूल झालेलं आहे, वसूल वसूल आहे, वसूल.
हां होय,
वसूल आहे.
हा.
मग ही जी राहिली झाली, आम्हाला ही पाणीपट्टी सुद्धा वाढवायची वेळ झाली.
ते तेवढाच होते हो. आणि आता आपण उत्पन्न काय एक चौऱ्याण्णव सहाशे आहे. आता हे जाणाऱ्या ऊसाचे एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे आहे. मग ह्यातलं बी कमी होणार उत्पन्न पुढल्या वर्षी ऊस.
त्यामुळे कसं आहे, हा या चालू पाणीपट्टीमध्ये आपण काय फार नाही, इतरांसारखं काय करणार नाहीये. एक हजार रुपये पाणीपट्टी वाढवूया, म्हणजे सभासद आणि बिगर सभासद या दोघांच्या मध्ये एक एक हजार रुपये वाढवूया.
सात हजारचा आठ हजार होणार.
काय सगळ्यांची
सात आहे ते बारा
आता बिगरला आहे बारा हजार,
संमती आहे काय?
तेरा करूया.
आता तेरा हजार करायची आणि सभासदला सात हजार आहे ते आठ हजार
हा, त्याचं बारा आहे ते तेरा करूया.
आठ हजार करायचे.
करायचे.
आहे का सगळ्यांची मान्यता?
हाय हाय हाय.
आहे ना?
त्याशिवाय चालणारच नाही, संस्था चालणार नाही त्याशिवाय.
ठीक आहे, चला विषय मंजूर. चला पुढलं घ्या.
खर्च वाढायला हो, खर्च वाढायला.
होय, खर्च राहिले का महागाई वाढते.
बुधवारी आणि ह्याच्यावर आता हे हे वाढवणार आहे, आहे ते ठेवणार आहे.
दोन हजार तीन हजार गेला की पॅनलला.
हे आहे ते की कशाला नुसतं उसाचं तेवढं वाढवताय.
नाही नाही उसाचं फक्त बघूया.
हे क्षेत्र कोणाचं नाही.
नाही, बघा, बघा.
उसाचा उसाचा व्यवहार आहे, उसाचा. बाकी ते राहिले ते राहू दे.
उसा उसा
नाही नाही, विषय ते नसतेच हे काय.
सर्जेराव पुढे घ्या विषय, पुढला विषय घ्या.
सोयाबीन वगैरे कोणी हे करत नाही.
तो आहे तो विषय राहू दे मग सगळं तसंच.
अं, आता वारस नोंद बाबत आम्ही प्रत्येक वर्षी आपल्याला विनंती केलेली आहे. नोटीसमधनं प्रत्येक वेळी विषय आहे, प्रत्येकाला अहवाल दिला जातोय. ते वारस नोंदीबाबतचा विषय आहे. थोडं प्रत्येकाने आपापली जबाबदारी म्हणून वारस नोंद करून घ्या, नसेल तर त्याची पाणीपट्टी बिगर याने आकारली जाईल, त्याची नोंद घ्या.
सगळ्यांनी. होय,
आता हे तुम्हाला धट्ट्या लावलेले, तुम्ही काय कोण करणार नाही काम,
अहो, किती वेळा लोकांना सांगायचं वारसा नोंदीसाठी तुमचा मयताचा दाखला घेऊन
होय, करून घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे ना?
वारस करा, ते करा.
वारसा नोंद करा, वारसा नोंद करा.
तसंच करायचं.
सभासदांनी तर वारस नोंद करायला पाहिजे.
श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या सर्वसाधारण सभेसाठी आज ही छत्तीसावी सर्वसाधारण सभा. खऱ्या अर्थाने संस्था स्थापन झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि त्यानंतर बरेच लोकांनी प्रयत्न केला, पण ती काही संस्था ना कार्यान्वित झाली नाही. पण माझे पिताश्री श्रीपती अण्णा यांनी खऱ्या अर्थाने एकोणीसशे चौऱ्याण्णवला ही कृष्णामाई या नावानं सहकारी पाणीपुरवठा संस्था सुरू केली. या संस्थेत त्या काळापासून ज्या ज्या शेतकरी मंडळींनी योगदान दिलं त्यामुळे खऱ्या अर्थाने या संस्थेचा आजही गावामध्ये चर्चा असते. या संस्थेच्या सभासदामुळं खऱ्या अर्थानं उत्कर्ष हा सुरू आहे. आणि अशा वेळेला या संस्थेला सगळ्यांचं पाठबळ सगळं चांगल्या पद्धतीने असल्यामुळं आपल्या सभासदांचं काही या परिसराला खरं बोलतं पाणी इतर संस्थेचं होतं, पण अण्णांनी दूरदृष्टी ठेवून तुमच्या सर्वांची साथ घेऊन चांगल्या पद्धतीनं या भागाचा परिसराला हिरवाई करण्याचं काम, हिरवागार परिसर करण्याचं काम स्वप्न अण्णांनी ते पूर्ण केलं. अण्णा आज आमच्यात जाऊन बऱ्याच अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष झाली, पण अण्णांची आजही आठवण, जसं आपण सभासद काढतो, शेतकरी काढतायत, बांधाबांधावर चर्चा होते, त्याचप्रमाणे आज गावातही चर्चा होते की अण्णा अजून हवा असायला हवे होते. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, या संस्थेबद्दल सर्वांनाच आपुलकी आहे. या पुढच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या योजना राबवून संस्थेचा उत्कर्ष आपण साधणार आहोत. पण हे करीत असताना काही मागं पुढे असेल, पण थकबाकी मात्र जरा वेळेत आपल्या सर्वांनी भरली पाहिजे. यासाठी आता बऱ्याच सगळ्या विषयावर चर्चा झाली, सर्व विषय खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांनी आपण मंजूर केले. अशाच पद्धतीने आपली यापुढची सुद्धा संघटित एक ताकद या संस्थेच्या पाठबळ पाठीशी राहावी अशी मी अपेक्षा करतो. आणि आता यानंतरच जनरल मीटिंग नंतर आपण पुन्हा ही कार्यकारी संचालक मंडळाची मिटिंग असणार आहे, म्हणजे संचालक मंडळाची, त्यावेळेस सुद्धा आपण सुद्धा मी गेल्या वेळेस सुद्धा म्हटलं होतं की आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात, इथं पदासाठी नाही आहे, कोण जे आहे ते इथं पदासाठी नाही आहे, इथं नावासाठी नाही आहे, इथं संस्थेसाठी आहे. सर्वांनी मिळून हे काम करायचं आहे, ही भूमिका घेऊनच इथनं सुद्धा आपण पुढे वाटचाल करणार आहोत. त्यामुळं कुणाचे काही अजूनही काही प्रश्न असतील, कुणाचे काही शंका असतील जरूर विचारा, जेणेकरून आपल्याला यातून शंकेचं निरसन करून संस्था अधिक चांगल्या पद्धतीने गतिमान करण्यासाठी आपण काम करूया. पोपटराव कांबळे आज शेताच्या शिवारामध्ये एक पाटकरी म्हणून चांगलं पोरग आहे, शेताच्या शिवारामध्ये फिरत असतं. सर्जेराव आपल्या त्यांची तब्येत बरी नसते तरी पण संस्थेसाठी प्रयत्न करतात, पडतात. आम्ही बरेच वेळा काही कर्मचाऱ्यांना म्हणतो की तुम्ही वेळ देत नाही, बाकी गोष्टी आहेत, अशा सगळ्या अडचणी त्यांच्यात सुद्धा आरोग्य दृष्टीनं बऱ्याच अडचणी आल्या. माझे काही सभासद या ठिकाणी काही बरेच आजारी होते, काही लोकांना अनेक अडचणी येतात. तर अशा वेळेला सुद्धा संस्थेचे कर्मचारी एक चांगला विचार घेऊन पिकाकडे बघून तुम्हाला सहकार्य करत असतात. त्याही कर्मचारी बांधवांना आपण हसत खेळत आपण त्यांच्याशी मैत्री म्हणून, कारण तो कामगार नाही, सेवक नाही, आम्ही त्यांना समजतो की आमचा या श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणी पुरवठा संस्थेचा एक परिवारातला घटक आहे. त्यामुळे असंच परिवार म्हणून या पुढच्या काळात सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण एकत्र राहून काम करत राहूया, जेणेकरून शेतकऱ्यांचा आणि शेतीचा उत्कर्ष होईल. नमस्कार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.